नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उल्हासनगर पालिकेच्या दुर्लक्षामुळे म्हारळ गावातील चारशे ते पाचशे कुटुंबांना धोका, म्हारळ ग्रामपंचायत सदस्यांची तक्रार. उल्हासनगर पालिका हद्दीतून जाणारा नाला अत्यंत अरुंद असल्याने तो तुंबून यामुळे म्हारळ गावातील सूर्यनगरपासून ते म्हारळ सोसायटीपर्यंत पाणी भरत असल्याने या परिसरातील सुमारे चारशे ते पाचशे कुटुंब, घरे यांना धोका निर्माण होत असून एवढेच नव्हे तर कल्याण मुरबाड महामार्ग देखील येथे बंद होतो. या विरोधात म्हारळ ग्रामपंचायतीचे सदस्य तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे म्हारळ शहर प्रमुख प्रकाश चौधरी यांनी पालिका अधिकाऱ्यांना भेटून निवेदनही दिलं आहे, परंतु अद्याप यावर काही कारवाई झाली नाही. त्यामुळे या नागरिकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागत आहे. कल्याण तालुक्यातील म्हारळ गाव हे उल्हास नदीच्या काठावर वसलेलं आहे. गावातील मुख्य नाला तसेच सूर्यानगर भागातून जाणारा हा दहा ते बारा फुटाचा नाला पावसाळ्यात तसेच इतर वेळी पाणी वाहून नेण्याचं काम करतो. या नाल्याच्या आजूबाजूला अनेक लोकवस्ती झाली आहे. शिवाजीनगर, राऊत वस्ती तसेच प्रीती अकॅडमी शाळा, म्हारळ सोसायटी यांचा समावेश होतो. पुढे हा नाला कल्याण मुरबाड महामार्ग क्रॉस करून उल्हासनगर पालिका हद्दीतून जाऊन उल्हास नदीस मिळतो. परंतु सूर्यानगरपासून दहा फुटाचा आलेला नाला पुढे एल टाईप केवळ दोन ते अडीच फुटांचा असल्याने संपूर्ण म्हारळ परिसरातून आलेलं पावसाचं पाणी तुंबते व तो फुगवटा मागे येतो. यामुळे वॉर्ड नंबर चारमधील चारशे ते पाचशे घरात हे पुराचं पाणी शिरतं. त्यामुळे येथील नागरिकांना जीव मुठीत धरून जगावं लागतं. विशेष म्हणजे येथे शाळा असल्याने शाळकरी मुलांना देखील धोका संभवतो. शिवाय कल्याण मुरबाड महामार्गावर येथे पाणी भरल्याने तो बंद होतो. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात या लोकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. त्यामुळे या परिसराचे नेतृत्व करणारे म्हारळ ग्रामपंचायतीचे सदस्य तथा शिवसेना उबाठा पक्षाचे म्हारळ शहर प्रमुख प्रकाश चौधरी यांनी कल्याण शहर प्रमुख धनंजय बोराडे यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्त व पदाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन निवेदन दिलं. त्यांच्याकडून नाला रुंदीकरण करण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला, मात्र प्रत्यक्षात कृती काही झाली नाही. त्यामुळे यावेळी देखील येथील ग्रामस्थांना आर्थिक व जीवितहानीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे या भागाचं नेतृत्व करणारे लोकप्रतिनिधी, पालिका आयुक्त आणि शासनाने या गंभीर घटनेकडे गांभीर्यानं लक्ष घालून येणारा संभाव्य धोका टाळावा अशी मागणी जनतेतून होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
पालिकेने उल्हासनगर महापालिका हद्दीत रेजिडेन्सी साईटने जो महा महापालिकेने नाला बनवलेला आहे, तो नाला अतिशय अरुंद, दो दोन ते अडीच फुटाचा आकाराचा बनवल्या कारणाने म्हारळ गावातून येणारा पाणी पूर्ण सूर्यानगरपासून तो पाणी तिथे पास होत नाही. एल आकाराचा नाला ठेवलेला आहे आणि तोही अडीच फुटाचा आहे आणि येणारा पाणी हा दहा फुटाच्या माध्यमातून येतो आणि जाणारा पाणी हा अडीच फुटातून जातो. त्यामुळे पाण्याचा पुरा पाण्याचा निचारा होत नसल्या कारणाने जवळजवळ चारशे ते पाचशे घरं मा मी ज्या वार्डाचं नेतृत्व करतो वार्ड नंबर चारचं, तो बाधित बाधित पावसाळी बाधित होतो आणि पर्यायाने महिला आणि मुलं आपलं जीवन मुठीत घेऊन पावसाळी जगत असतात. यासाठी मी महापालिकेकडे निवेदन देऊन देखील महापालिकेने त्याच्यावर आश्वासित केलं, परंतु त्यांनी त्याच्यावर प्रत्यक्ष ठोस कारवाई केलेली नाही असं माझं एक माझं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर महापालिकेमध्ये आयुक्तांना धन सन्माननीय जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेब यांच्या नेतृत्व सॉरी धनंजय बोडारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आयुक्तांची भेट घेऊन आयुक्तांना याबाबत अश याबाबत निवेदन दिल्याबाबतची तर त्यांना सांगितलं, परंतु त्यांनी आश्वासन त्यांनी आश्वासन दिलं, पण ते आजपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे तो नाला तसाच राहतो. पर्यायाने राष्ट्रीय महामार्ग हा देखील पाण्याखाली पावसाळी पाण्याखाली असतो. तर याबाबत महापालिकेने लवकरात लवकर तो नालाचं रुंदीकरण करावं, जेणेकरून म्हारळ गावातील लोकांना चांगल्या प्रकारचं त्याच्यापासून सहकार्य होईल अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि मी अनेक वेळा शहर म्हारळच्या शहर प्रमुख या नात्याने देखील त्यांना तसं निवेदन दिलेलं आहे, परंतु त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे. ग्रामपंचायतीलाही ग्रामपंचायतीकडे मागे लागलेलं आहे. कारण मी आज दोन हजार पाच पासून या बाबतीमध्ये महा अनुभवत आहे. कारण दोन हजार पाच पासून मी सलग तीन वेळेला वार्डाचं नेतृत्व करत असताना अनेक वेळा या बाबतीमध्ये आवाज उठवलेला आहे, पण त्याच्यावर त्याला कोणीही दखल घेतली जात नाही. त्याची दखल घेऊन लवकरात लवकर या लोकांना त्यापासून सुख मिळावं किंवा त्यापासून त्याची निव त्यांची सुटका व्हावी एवढीच अपेक्षा करतो. आणि महापालिकेने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, लोकप्रतिनिधींनी घ्यावं, वरिष्ठ सर सरकारने याच्यावर घ्यावं. तर राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या राष्ट्रीय महामार्गावर पाणी राहणं योग्य नाही असं मला वाटतं. आणि याच्या बाबतीत दखल घे दखल घेतली न गेल्यामुळे आज मला या आपला मीडियासमोर किंवा मीडियासमोर आपल्याला सांगावं लागत आहे, ही खेदाची बाब आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.